नमस्कार, Seema Marathi Kitchen तुमचे खूप खूप स्वागत. आज मी तुम्हाला माव्याचे मोदक बनवून दाखवणार आहे. त्याला खवासुद्धा म्हणतात आणि हे बनवायला खूप सोपे असतात आणि या व्हिडिओत मी तुम्हाला योग्य प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमचे मोदक अजिबात चुकणार तर नाहीच आणि खूप मऊ लुसलुशीत आणि खुसखुशीत बनवून तयार होतील. चला तर मग रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी 250 ग्रॅम मावा घेतला आहे आणि हा मावा मी किसणीच्या साहाय्याने किसून घेतला आहे. आता हा मावा किसून घेण्याचं कारण म्हणजे किसल्यामुळे कढईत टाकताच मावा लवकरात लवकर वितळतो आणि त्यामुळे मावा जरुरीपेक्षा जास्त भाजला जात नाही. तर ही महत्त्वाची टीप आहे, ही तुम्ही लक्षात ठेवा. चला तर सर्वप्रथम हा मावा मी कढईत घालते आणि मावा भाजण्यासाठी मी नॉनस्टिकची कढई घेतली आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही सुद्धा नॉनस्टिकचीच कढई घ्या. आणि नॉनस्टिकची कढई वापरल्यामुळे मावा करपण्याची शक्यता कमी असते आणि मावा फुकटही जात नाही. हा खवा मी 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर परतून घेणार आहे. मावा किसून घेतल्याने त्यात गुठळ्या होत नाही आणि लवकर वितळतो. माव्याचे वजनी प्रमाण 250 ग्रॅम आहे आणि वाटीने मोजाल तर 2 वाट्या मावा आहे. खवा 2 ते 3 मिनिटं परतून झाला की यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडी कमी साखर घालत आहे आणि वजनी प्रमाण म्हणाल तर 50 ग्रॅम साखर आहे. साखर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटे साखर विरघळेपर्यंत मावा परतून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची. तुम्ही पाहू शकता साखर विरघळल्यानंतर हे मिश्रण पातळ झाले आहे. आता हे मिश्रण मंद आचेवर आपल्याला सतत ढवळत घट्ट करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता हे अशा प्रकारे मी मिश्रण ढवळून घेत आहे. हे पहा, यात मी आता 1 चमचा साजूक तूप घालत आहे. तूप घातल्यामुळे साच्यातून मोदक सहज निघतात आणि याला स्वादही खूप छान येतो. आणि तूप हे शेवटीच घाला म्हणजे तूप जास्त भाजलं जात नाही. 7 ते 8 मिनिटं झाल्याच्या नंतर यातलं थोडं मिश्रण मी वाटीत काढून बघत आहे आणि याचा हाताने गोळा तयार झाला म्हणजे आपलं मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता या मिश्रणाचा गोळा अगदी सहजपणे वळला गेला म्हणजे आपलं मिश्रण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. आता हे सर्व मिश्रण मी कढईतून एका ताटामध्ये काढून घेत आहे. आता हे मिश्रण मी काढून घेतलं आणि कालथ्याच्या साहाय्याने ताटामध्ये थापून घेत आहे. आता हे मिश्रण मी 1 तास रूम टेम्परेचरवरच थंड करून घेणार आहे. हे बघा, या मिश्रणावर मी अशा प्रकारे झाकण ठेवलेलं आहे आणि 1 तास हे मी असंच ठेवणार आहे. याला फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज नाही. 1 तास झालेला आहे. तुम्ही पाहू शकता हे मिश्रण अशा प्रकारे सेट झालेलं आहे. आणि हे मिश्रण रूम टेम्परेचरवरच थंड करा, याला फ्रीजमध्ये ठेवायची काहीच गरज लागत नाही आणि फ्रीजमध्ये ठेवलं तर हे मिश्रण कडक होऊ शकतं. लाडू वळायच्या आधी मी हे मिश्रण एकदा मळून घेत आहे. असं मळून घेतल्याने मोदक एकदम लुसलुशीत होतात. आता मोदक बनवण्यासाठी मी साच्याचा वापर करणार आहे. हा मध्यम आकाराचा साचा आहे. आता या साच्याला तुम्ही थोडं तूप लावून घेऊ शकता, पण मी मिश्रणात तूप घातलं आहे त्यामुळे मी डायरेक्टच मिश्रण या साच्यात लावत आहे. जास्त जोर न देता अगदी वरच्यावर या साच्याला हे मिश्रण लावायचं आहे. मी दोन्ही बाजूला हे अशा प्रकारे मिश्रण लावून घेत आहे. आता साचा असा घट्ट बंद करायचा आणि दाबून घ्यायचा म्हणजे दोन्ही बाजू एकमेकांना चिकटल्या जातील. आणि एक्स्ट्राचं जे मिश्रण बाहेर आलेलं आहे ते आपण असं काढून घ्यायचं आहे आणि खालच्या साईडला पोकळ आहे तिथे थोडासा मावा भरून आपल्याला हे असं पॅक करून घ्यायचं आहे. अगदी अलगद हाताने भरायचा, जास्त जोर द्यायचा नाही हे लक्षात ठेवा.
आता अशा प्रकारे हा साचा आपल्याला अलगद उघडून घ्यायचा आहे. साचा उघडल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आपला मोदक किती सुंदर झाला आहे. आता या मोदकाची दुसरी बाजूसुद्धा मी अलगद हाताने सोडून घेतली आहे आणि मिश्रणामध्ये तूप घातल्यामुळे हा लाडू अगदी सहज सुटला आहे. या व्हिडिओमध्ये मी अगदी योग्य प्रमाण सांगितलेलं आहे. तुम्ही हेच प्रमाण वापराल तर तुमचा लाडू अजिबात चुकणार नाही. आता हे सर्व लाडू मी अगदी लगेचच वळून घेणार आहे. तुम्ही जास्त वेळ लावला तर हे पीठ सुकू शकतं आणि मिश्रण कडक होऊ शकतं आणि लाडू बनवायला थोडासा त्रास होऊ शकतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे हे मावेचे मोदक बनवून तयार आहेत आणि हे 11 झालेले आहेत. जर तुम्ही छोट्या आकाराचा साचा घेतला तर तुमचे 20 मोदक तयार होतील, पण माझा साचा थोडासा मध्यम आकाराचा असल्यामुळे याचे 11च मोदक झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.